तुम्ही अगर आमच्या वाकडे आमच्याकडे वाकड्या नजरेने बघाल तर तुमको भी चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखना.
आणि मत्स्य विकासाचे मंत्री असलेले nitish rane गेली सहा महिने अल्पसंख्याक मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये भडकाऊ भाषण करून सातत्याने समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा आणि द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. किंवा पेटून मारू आणि यांना आम्ही देशाच्या बाहेर काढू, अशा पद्धतीचं जे काही टार्गेट करण्याचं काम, घटनेविरोधी या ठिकाणी वक्तव्य करण्याचं काम, अरे एका एक आपल्या देशामध्ये, या देशामध्ये सगळ्या समाजाचे, अनेक समाजाचे लोक, अनेक धर्माचे लोक, अनेक पंथाचे लोक एकमेकाच्या सणामध्ये जातात, एकमेकाला सहकार्य करण्याची भूमिका घेतात, खांद्याला खांदा लावून हिंदू मुस्लिम काम करतो, हे तुम्हाला बघत नाही. तुमचं कुठेतरी अशा पद्धतीचा विष पेरून द्वेष निर्माण करून जातीय दंगल घडवण्याचा तुमचा प्रयत्न आहे. हे आम्ही आणून पाडू. आमचा लढा आजपासून सुरू झालेला आहे. तुमचा राजीनामा घेईपर्यंत आमचा लढा आज सतत चालू राहील. महाराष्ट्रामध्ये तुमच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल झाले. अशा पद्धतीची भडकाऊ समाजामध्ये या ठिकाणी तेढ निर्माण करण्याची वक्तव्य करून तुम्ही यामध्ये तुमच्या विरोधामध्ये हिंदू मुस्लिम बांधवांनी खटले दाखल केले, गुन्हा दाखल केला. हा सरकार, हे सर, हे सरकार या ठिकाणी लोकांचं कल्याण करणारं सरकार नाहीये. हे सरकार घटना पाळणारं सरकार नाहीये. हे सरकार घटनेविरोधी आहे. आणि म्हणून नितेश राणेला या ठिकाणी वाचवण्याचं काम या ठिकाणी हे सरकार, महाराष्ट्राचं सरकार करत आहे. या महाराष्ट्राच्या सरकारमध्ये हिंमत नाही की घटनेविरुद्ध बोलणाऱ्याला अटक करून कारवाई करण्याची. या सरकारमध्ये हिंमत नाही. आणि म्हणून या सरकारमध्ये या अशा पद्धतीची वक्तव्य करणारे माणसं आहेत. एक मंत्री कोणाच्या संशयित आहे, एक मंत्री भ्रष्टाचारामध्ये बरबटलेला आहे, एक मंत्र्याने खोटे अफिडेव्हिट दाखल केलेले आहे.
आणि एक मंत्री हे नितेश राणेसारखा माणूस सातत्याने एका समाजाला टार्गेट करण्याचं काम करतोय. अशा पद्धतीचं मंत्रिमंडळ, अशा पद्धतीचे मंत्रिमंडळ ज्याच्यामध्ये अनेक गुन्हेगार आहेत, एका समाजाविरोधी सरकार, हे घटनेविरोधातील सरकार, यांच्याकडे आमची मागणी आहे की याच्या मन दुखवणाऱ्या, घटनेविरुद्ध काम करणाऱ्या, घटनेचा अपमान करणाऱ्या, एखाद्या विशिष्ट समाजाला टार्गेट करणाऱ्या या नितेश राणेची राज्य मंत्रिमंडळातून त्वरित हकालपट्टी करावी, अशा पद्धतीची आमची या ठिकाणी मागणी आहे. आम्ही या ठिकाणी मागणी करतोय सरकारकडे. सोलापूरमध्ये आपल्याकडे बघा किती उदाहरण आहेत. एकीकडे सिद्धेश्वर महाराजांचं मंदिर आहे, बाजूला शहाजौर दर्गा आहे. अनेक शहरामध्ये अशी उदाहरणं आपल्याला भेटतील. सगळे हिंदू, मुस्लिम, आमच्या शीख, ईसाई, ख्रिश्चन सगळे लोक आपण या ठिकाणी कसे आनंदाने राहतो, एकमेकांना सहकार्य करतो. आपली सहकार्याची भूमिका आहे. आपल्या घटनेने सांगितलं की या ठिकाणी बंधुत्वाची भावना ठेवा, एकमेकांना मदत करा, सर्व धर्माचा सन्मान करा, कायद्यासमोर आपण सगळे एक आहोत, कायद्याचा सन्मान करा, घटनेचा सन्मान करा. ही सगळी शिकवण बाबासाहेबांनी तर आपल्याला किती सांगितली. त्यांनी आपल्याला अद्वितीय अशी घटना दिली, या घटनेतून आपल्याला अधिकार दिले आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बसू शकतो, आपण मंत्र्याच्या सरकारच्या विरोधात बोलू शकतो. परंतु आपल्याला दडपण्याचं काम आहे. आम्ही या ठिकाणी घंटानाद करणार होतो, घंटानादची परवानगी नाकारण्यात आली. आम्ही म्हणलं ठीक आहे, आम्हाला निषेध नोंदवायचा आहे, नितेश राणेचा धिक्कार करायचा आहे, आम्हाला ती परवानगी नाही मिळाली ती परवा नाही. पण आज मला खऱ्या अर्थाने आनंद आहे की या आंदोलनामध्ये आमचे हिंदू बांधव आमच्या खांद्याला खांदा लावून बसलेले आहेत. त्यांनाही हे पटत नाही की एका विशिष्ट समाजाच्या विरोधामध्ये बोलणारा मंत्री, त्यांनाही मन पटणारी बाब आहे. उद्या त्यांच्यावर जर कोणी बोलला, त्यांच्या विरोधात, आमच्या मागासवर्गीय समाजाविरुद्ध, ख्रिश्चन समाजाविरुद्ध, आमच्या विशिष्ट आणखी कुठल्याही समाजाविरुद्ध कुठलाही मंत्री बोलला तर आम्ही मुस्लिम समाजाचे लोक, अल्पसंख्याक लोक देखील त्यांच्या बरोबर त्यांच्या आंदोलनामध्ये उतरून आम्ही देखील न्यायासाठी या ठिकाणी लढा देऊ. खरं तर आम्ही सगळे एकत्र आहोत.
सगळे आम्ही व्यवस्थित शांततेने राहणारे लोक, सगळे घटनेचा या ठिकाणी सन्मान करणारे लोक आहोत. पण असे जे काही हे जी चिल्ली पिल्ली आहेत, हे जे सरकारने पाळलेली आहेत, ही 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 हे जे काही अशा पद्धतीची जे धुळी माजवणारी एक अशा पद्धतीची टोळी आहे, या टोळीचा नायनाट झाला पाहिजे. तरच समाजामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थाने या ठिकाणी सुख समृद्धी आणि शांतता निर्माण होईल. आणि म्हणून या मागणीला आम्ही सरकारकडे आता कलेक्टरकडे आम्ही जाणार आहोत. कलेक्टरने आम्हाला वेळ दिलेली आहे आणि त्या कलेक्टर साहेबांना आम्ही विनंती करणार आहोत की हे आमचं निवेदन तुम्ही महाराष्ट्र शासनाकडे पाठवा, आमचं निवेदन तुम्ही या मुख्यमंत्र्याकडे द्या आणि या अशा तेढ निर्माण करणारे, भडकाऊ भाषण करणारे या मंत्र्याची तातडीने या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा, त्यांच्या विरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यामध्ये चौकशी करा, त्यांना अटक करा आणि त्यांच्यावर जसं तुम्ही सामान्य नागरिकावर कडक कारवाई करता, कायदा तोडला की त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही त्यांना अटक करता, तसं या नितेश राणेला देखील अटक झाली पाहिजे, त्यांना त्यांच्या विरुद्ध कारवाई झाली पाहिजे. नितेश राणे यांची हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, हकालपट्टी करा, नितेश राणेची हकालपट्टी करा.